आपण पाहत आहात KS news Marathi.
Karjagi panchayat समिती गणातून सुभाष कांबळे यांनी निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांची वाढती मागणी. करजगी पंचायत समिती अनुसूचित जाती गटातून पांडोझरी तालुका जत येथील सुभाष कांबळे यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी करजगी पंचायत समिती गणातील भाजपा रिपाई मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. सुभाष कांबळे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून करजगी पंचायत समिती सर्व गावामध्ये एक मागासवर्गीय समाजातील आश्वासक चेहरा असून त्यांचे सामाजिक काम पाहता भाजपा व मित्रपक्षाने त्यांना करजगी पंचायत समितीची उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.